तर भावांनो, आजचो विषय असो होतो की आज पावसामुळे केळीचं झाड वाकलेला, त्या कारणान केळी खाली पडाक इल्लेली, म्हणून केळीचो घड आम्ही काढूक इल्लेला. त्या कारणान झाडावरचो घड पिकलो नव्हतो, तरी पण हिरवोच घड आमका काढूचो लागलो.
बकचोदी मत कर लौड़े.
क्या रे भिकमंग्या, क्या देख रहा है?
बकचोदी मत कर लौड़े.
आजी वांगडा थोडीफार मस्करी केल्याच्या नंतर मी रेशनचा कार्ड घेऊन इले रेशनवर. रेशनवर इल्याच्या नंतर कार्ड आम्ही सगळी लाईनीत लावून घेतला. रेशन जसा देऊक लागले तशा आम्ही रेशन घेतला आणि आम्ही निघालो घराक. संध्याकाळी मी कुदळ घेतले आणि मी गेलय काजी आणलेले ते लावूसाठी आणि व्हाळात जाताना माका ही दिसली बेंडूक माश्याची पोरा. दोन काजी आमचे लावून नाही झाले आणि आमची कुदळ आमची साथ अर्धवटच सोडून गेली. कुदळ तुटली म्हणून घराकडनं जाऊन पिकाव आणलंय, पण पिकावान पण काय आमका साथ दिल्या नाही.
रोला जमाना है लोंडो में, रोला क्रेज दबदबा.
तर संध्याकाळी आम्ही 6 वाजता आम्ही दोघा निघाला जिम का. तर 2 ते 3 दिवस एवढा आमका मच्छरीने पिडल्यानी की त्यांचो आमका जुगाड करूसाठी ही अगरबत्ती आणूची लागली. जिममध्ये गेल्याच्या नंतर एक हॅपी डान्स होतो, तो खाल्लाय आणि मी वर्कआउट का सुरू केलंय. आमका जिम येऊन थोडा वेळ झाल्याच्या नंतर जाडो पण जिम का इलेलो. जाडो 10 एक दिवस आड करून जिम का येता म्हणून आज जिम का इलेलो, म्हणून ते आम्ही लेग डे मारूक लावलेला.
ऐसा मत करो मेरी जान.
घराडे इल्याच्या नंतर दोन पेढे होते, त्यातलो एक पेढो मी बिल्लू गँगका घातलाय आणि एक पेढो माझ्या पोटात घातलाय. तर भावांनो, तुमच्या भावाचो ह्यो ब्लॉग तुमका आवडलो तर तुमच्या भावा खात्यावर फॉलो करून घ्यावा.